जय महाराष्ट्र. मी राहुल सुर्वे. आम्ही आज अ, सोलापुरातील एस टी महामंडळाचे विभागीय आयुक्त माननीय पाटील साहेबांना आज एक निवेदन दिलेलं आहे. निवेदन असे दिलेलं आहे की पुढच्या महिन्यामध्ये दहावी बारावीचे आणि ग्रॅज्युएशनचे पेपर चालू होणार आहेत. परंतु आज आजची परिस्थिती पाहता सोलापूर जिल्ह्यातील विविध आगारात एस टीची परिस्थिती आपण बघत आहात की अतिशय अ, मोडकळीस आलेली आहे. अशा एस ट्या ग्रामीण भागामध्ये भरपूर ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतात की त्या रस्त्यात बंद पडलेल्या असतात आणि अशा बंद पडलेल्या एस टीमध्ये विद्यार्थी, महिला मोठ्या संख्येने प्रवास करत असतात. आणि पुढच्या महिन्यामध्ये जर पेपर चालू झाले आणि अशा एस ट्या रस्त्यात बंद पडल्या तर विद्यार्थ्यांना मानसिक त्रास अत्यंत या मानसिक त्रासातून जावं लागेल आणि त्यामुळे त्यांना कदाचित त्यांचं पेपर पेपरलाही त्यांना वेळेवर पोहोचता येणार नाही. याच अनुषंगाने आज आम्ही विभागीय आयुक्त यांना निवेदन दिलेलं आहे की सोलापूर जिल्ह्यातील बार्शी असेल, माढा असेल, सांगोला असेल या आगारामध्ये ज्या मोडकळीस आलेल्या एस टी आहेत त्या बदलून आपण या ठिकाणी नवीन एस ट्या या ठिकाणी दाखल करण्यात याव्या असे आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिले आहे. तसेच मोडनिंब येथे शिवशाही गाडी थांबत नाहीये आणि थांबा नसल्या कारणाने त्या ठिकाणी या पुणे सोलापूर हायवे या मोठ्या प्रमाणामध्ये प्रवासी मोडनिंबला येत असतात आणि तिथं रेल्वे स्टेशन देखील असल्यामुळे भाविक पंढरपूर या ठिकाणी जवळ असल्याने या ठिकाणी मोठे भाविक मोडनिंबला येत असतात, परंतु या ठिकाणी शिवशाही गाडी थांबत नाही. तसेच रात्री सहा नंतर मोडनिंब बस स्थानकावर एकही गाडी येत नाही. यापूर्वी आम्ही अनेकदा या ठिकाणी निवेदन दिले आहे, आंदोलनाचा इशारा दिला आहे, तरी पण आज आम्ही या ठिकाणी विभागीय आयुक्त पाटील साहेबांना भेटून या ठिकाणी निवेदन दिले आहे. त्यांनी या ठिकाणी सकारात्मक सकारात्मक आम्हाला सांगितलं सांगून आम्हाला या ठिकाणी प्रतिसाद दिला आहे. लवकरात लवकर आमचे प्रश्न हे मार्गी लावणार आहेत असं आश्वासन आम्हाला दिलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.